तर हॅलो गाईज, गावाकडे आलो होतो. गावाकडे आल्यावर घरच्यांनी डायरेक्ट मला कापूस वेचायला लावलं. कापूस वेचण्याचं दुःख नाही हो, पण कापसानं हात लई खराब होतो. तर गावाकडे माझा हात दुखत होता. त्या सगळ्यात आधी मी माझा तास लावून घेतो सगळ्यात आधी पुढे येऊन. बाकीचे मागात नाही, तुम्ही बघितलं बघा. हे असं कापूस वेचणं वाटतं गावाकडे आल्यावर. कापूस काही नाही, संपायला आलेला आहे, जास्त नाही. तरी पण लहानपणी लय कापूस असायचो. लहानपणी माझ्याकडे भरपूर वेळ होती. तशी आता पण आहे म्हणा. भरपूर कापूस असला सगळ्याच आधी. आणि नंतर काय, मग कापूस वेचणं झाला, शेंगा होता वावरात. मम्मी म्हणे शेंगा घेऊन ये घरी. शेंगा तोडल्या. शेतकरी असल्याचा एकच फायदा आहे, असं काही पण खायला भेटते शेतात. त्यातला अर्ध्या मीच वाजून देणार आहे. मग मम्मी परत ओरडून माझ्यावर, शेंगा कुठे, शेंगा आणायला सांगितल्या होत्या. पण खायची मजा ती मजाच राहते मित्रांनो, खावंच लागतं. चला तर करा तुम्ही पण फॉलो आता. फॉलो आणि कमेंट नक्की करा बरं का. कोण कोणी असे कुठाने केले.